त्याच्यामध्ये कसं आहे, PMSमध्ये 50 लाखाच्या वरती तुम्हाला पैसे टाकता येतात आणि जर तुम्हाला प्रायव्हेटली कोणाला पैसे मॅनेज करायला द्यायला लागत असेल तर ते जास्त प्रमाणात द्यावं लागतं. पण म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला कमी प्रमाणात देऊ शकता, म्हणजे 500, 1000 what ever. मग त्याच्यामधला मध्य काढण्यासाठी 10 लाख रुपयापर्यंत तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. तर ते काय करणार, म्युच्युअल फंडपेक्षा वेगळं काय आहे म्हणजे? तर असं आहे की म्युच्युअल फंडमध्ये शॉर्ट सेल करू शकत नाही. आता मी टेक्निकल जात नाही, पण कसं आहे, मार्केट जर खाली जात असेल तर ही पोझिशन घेऊन प्रॉफिट कमवला जाऊ शकतो. त्यामुळे म्युच्युअल फंड हे करू शकत नाही. PMS करू शकतो, पण जो रिटेल इन्व्हेस्टर आहे ज्याच्याकडे कमी कॅपॅसिटी आहे तो त्यात इन्व्हेस्ट करू शकतो. मग ते कसं आहे, त्याच्यामुळे त्यांनी 10 लाखापर्यंत आता सेबीने नवीन इंट्रोड्यूस केल्यामुळं त्यांना त्याचा फायदा मिळू शकतो.
गुंतवणुकी संदर्भात आहे की गुंतवणुकी संदर्भात तुम्ही
याचा फायदा जे आहे,
गुंतवणूक
सल्ले देणार?
याचा फायदा जो आहे म्हणजे SIP आणि म्युच्युअल फंड, तर हा लॉंग टर्मसाठी योग्य आहे की शॉर्ट टर्मसाठी, म्हणजे काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
लॉंग टर्मसाठीच म्युच्युअल फंड असू दे, जिथे तुम्ही इक्विटीमध्ये पैसे टाकणार आहे ते लॉंग टर्मसाठीच घेऊन पाहिजे. जर एखादा स्वतः फंड मॅनेज करू शकतो तो शॉर्ट टर्मसाठी विचार करू शकतो, पण आपण आपले पैसे दुसऱ्याकडे दिलेले, त्यांना भरपूर रूल्स रेग्युलेशन कंप्लायन्स आहे, मग ते शॉर्ट टर्ममध्ये तुम्हाला जास्त मोठा फायदा देऊ शकतो. इन्व्हेस्टमेंटमध्ये म्युच्युअल फंड असो नाही तर तुमचे इन्शुरन्स वगैरे कुठलेही प्रोडक्ट असो, इन्शुरन्समध्ये आम्ही रेकमेंड करत नाही, पण 6-7% त्याच्यात रिटर्न मिळतो. पण म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट कशामुळे करता हे तुम्हाला कळलं पाहिजे. तुम्ही FD किंवा जे तुम्हाला ट्रेडिशनल असेट आहे त्यापेक्षा जास्त पैसे मिळवण्यासाठी. पण काही काही लोकांचं कसं आहे, आम्हाला 50% भेटतील का 100%, ते भेटू शकत नाही. मग तुम्ही स्कॅमच होणार तुमच्यासोबत. तुम्हाला जे सांगतायत ना की आम्ही एका वर्षात तुम्हाला 100% परतावा देऊ, तर तो स्कॅमच करणार तुमच्यासोबत. इन्व्हेस्टरला पैसे गुंतवताना कळायला पाहिजे की समोरचा जर मला 1-2 महिने 100% देतो पैसे, तर तो माझे पैसे कशाला घेईल, तो त्याचेच पैसे वाढवेल ना. तो माझ्याकडनं पैसे घ्यायची का त्याला गरजच नाही. विषय असा होतो, आम्ही पहिल्यांदा 3 वर्ष झाला हा बिझनेस करतो इन्व्हेस्टमेंटमध्ये, पण काय होत होतं की लोकांपर्यंत पोहोचलेला नव्हता पूर्णपणे. जे आता मला ओळखणारे भरपूर लोक आहेत, तर 100 लोकांमध्ये माहितीच नव्हतं, 100 पैकी 20 लोकांनाच माहिती होतं मी हे करतो. म्हणजे कसं झालं, फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये भरपूर लोक या गोष्टीचे शिकार झाले की गुंतवणुकीला पैसे कोणाला तरी दिलेले, पण त्यांचे ते पैसे डुबले. तर कारण लोकांना माहितीच नाही की शेअर्सबद्दल कोणाला विचारलं पाहिजे, म्युच्युअल फंडबद्दल कोणाला विचारलं पाहिजे, इन्व्हेस्टमेंट कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट करताना त्यांना हेच माहिती नाही की त्यांचं सर्टिफिकेशन काय बघायचे, त्यांचं रजिस्ट्रेशन काय बघायचे, हे सगळ्या गोष्टी माहिती नसल्यामुळे आता आम्ही रिसर्च अनालिस्टचं एक पुढं करणार आहे. पुढं जाऊन तर आमचं सर्टिफिकेशन झालेलं आहे, त्याचं रजिस्ट्रेशन करणार आहे. त्यात पण असं आहे, स्टॉक मार्केटमध्ये जे पैसे टाकतात आणि जे टिप्स वगैरे घेतात, तर लोकांना हे माहितीच नाही आहे. आता भरपूर फॅड आलं आपल्या इथे, लोकांना हे माहिती नाही आहे की टिप्स कोणाकडून घेतल्या पाहिजे किंवा रेकमेंडेशन किंवा रिसर्च रिपोर्ट कोणाची घेतले पाहिजे, हे कोणाला माहिती नाही आहे. इन्व्हेस्टर पैसे टाकताना एवढं पण बघत नाही की त्यांचं रजिस्ट्रेशन आहे का. तर हे जे आम्ही पुढे जाऊन प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे कार्यक्रम घेऊन एज्युकेशनल प्रोग्राम लॉन्च करणार आहे आम्ही. तर प्रत्येक ठिकाणी जाऊन जे मिड एजचे लोक आहेत 40 ते 60मध्ये, तेच भरपूर आम्ही ॲनालिसिस केलं की तेच जास्त शिकार होतात की त्यांचे पैसे डुबले, कोणाला तरी दिले, एक महिन्यात देतो तुला डबल करून, 2 महिन्यात देतो तुला. तर यांना ज्यांना माहिती नाही आहे या गोष्टींची सगळ्या की कुठं दिले पाहिजे, कसे दिले पाहिजे, सर्टिफिकेशन काय बघितलं पाहिजे, ह्या सगळ्याबद्दल आम्ही माहिती देणार पुढे जाऊन त्यांना. मग आम्ही अवेअरनेस सगळीकडे पसरवणार आहे की कसं काय केलं पाहिजे, तर सर्टिफिकेशन काय बघा कोणाची कशी काय, हे सगळं आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार. आमच्याकडनं तुम्ही करू नाही करू बिझनेस हे नाही, आमचा मेन मोटिव्ह आहे की जे स्कॅम होते लोकांसोबत, लोकांचे रिटायरमेंटचे वगैरे पैसे जायला पाहिजे, ते स्कॅमपासून वाचले पाहिजे लोक. हा आमचा मोटिव्ह असणार आहे एज्युकेशन सिरीजमध्ये.
रिअल इस्टेटचं काय आहे? रिअल इस्टेटच्या संदर्भात तुमचं?
रिअल इस्टेटच्या संदर्भात पुष्कर सर बोलतो.
रिअल इस्टेट संदर्भात, रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट ऑपॉर्च्युनिटी आता बरेच असतात, ज्याला आपण HNI investor म्हणतो, इन्व्हेस्टर्स म्हणतो, हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स. त्यांना आपण म्हणतो. त्यांच्याकडे काही फंड्स असतात, लमसम फंड्स असतात आणि त्यांना एक चांगली इन्व्हेस्टमेंट ऑपॉर्च्युनिटी हवी असते. तर आम्ही रिअल इस्टेटमध्ये त्यांना डेव्हलपरसोबत कनेक्ट करून देऊ, त्यांना इन्व्हेस्टर पार्टनरशिपमध्ये त्यांचे ॲग्रीमेंट करून देणार किंवा त्यांचं कोलॅबोरेशन करून देणार. यामध्ये असा फायदा होईल की इन्व्हेस्टरचे थोडे रिटर्न्सही चांगले राहतील आणि डेव्हलपरलाही एक व्यवस्थित.